आज महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यातील पालघर अकोला सोलापूर संभाजीनगर पुणे अहिल्यानगर भिवंडी ठाणे मुरबाड वाडास शहापूर चेंबूर नागपूर आणि अकोला कन्नड सगळे महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर झालं बघा सग सक... <laughs> आता मला वाटलं कुठला जिल्हा शिल्लक राहणारच नाही भिवंडी मा, आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून स्वागत करतो त्यांना शुभेच्छा देतो उभाटा असेल राष्ट्रवादी असेल काँग्रेस असेल इतर जे काही पक्ष आहेत सगळे पार्टी सगळ्या पार्टी। पक्षांनी आता एकच रस्ता धरलेला आहे धनुष्यबाण आणि शिवसेना आनंद आनंदगी साहेबांच्या विचारांची शिवसेना आता काही लोक म्हणत होते की आम्ही निवडणूक आयोग गेला सुप्रीम कोर्ट झालं आता जनतेच्या न्यायालयामध्ये आम्ही जाऊ आणि जनता ठरवेल खरी शिवसेना कुणाची तर येत्या विधानसभेमध्ये आपले साठ आमदार निवडून आले सत्तावन्न प्लस अधिक तीन आता खरी शिवसेना कुणाची हे लोकांनी त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे आणि म्हणूनच बाळासाहेबांचे विचार आपण पुढं घेऊन या राज्यामध्ये सरकार स्थापन केलं अडीच वर्षापूर्वी आणि अडीच वर्षात या राज्यामध्ये एकीकडे विकास झाला आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना झाल्या मग लाडकी बहीण असेल लाडका भाऊ असेल लाडका शेतकरी असेल सगळेच लाडके युवक लाडके ज्येष्ठ आता काय सगळे लाडकेच आहेत आणि या सर्व लाडक्या लोकांनी भरभरून मतांचा वर्षाव केला आणि हो मी सांगत होतो की विरोधकांना चारी मुंड्यात चित करायचं विरोधकांना चारी मुंड्यात चित आपण सगळ्यांनी मिळून केलं आणि या राज्यामध्ये एक वेगळी लाट निर्माण झाली मी त्यावेळेस पहिल्या भाषणात विधानसभेच्या म्हणालो होतो मी आणि देवेंद्रजी दोघं मिळून दोनशे प्लस आम्ही आणू नाहीतर गावाला जाऊ शेती करायला तर दोनशे बत्तीस आणलेले आहेत त्यामुळे आपल्याला सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आहेत खरं म्हणजे जो विश्वास अडीच वर्षामध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवला आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे भूतोन भविष्यतो अशा प्रकारचं अतिशय अद्भुत असं म्हणजे त्याला लँडस्लाईड मॅन्डेट म्हणतो आपण अशा प्रकारचा विजय यश या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये दिलं आणि खरं म्हणजे जे लोक अडीच वर्ष फक्त आरोप शिव्याशाप दुसरं काहीच नव्हतं दोन तीन शब्द होते फक्त तिसरचा शब्द नव्हता परंतु या एकनाथ शिंदेने त्यांना आरोपाला आरोपाने उत्तर दिलं नाही मी आरोपाला कामातून उत्तर दिलं आणि म्हणूनच या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं अनेक लोकांना स्वप्न पडली होती त्यांनी मंत्रिमंडळ स्थापन केलं होतं हॉटेल बुक केली होती परंतु महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना त्यांची जागा बुकिंग रद्द करून टाकलं आणि महायुतीला विजय मिळवून दिला खरं म्हणजे मी त्यावेळेस माझ्या लडक्या बहिणींना सांगायचो तुमच्या योजनेमध्ये जे खोडा आहेत त्यांना योग्य वेळेला जोडा दाखवा आणि या सावत्र दुष्ट भावांना बरोबर लक्षात ठेवा आणि निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींनी सावत्र भावांची जागा दाखवली आणि त्यांना घरी बसणाऱ्यांना घरी बसवून टाकलं फेसबुक लाईव्ह करणाऱ्या फेसबुक लाईव्ह करायला पाठवून दिलं आता आणखी काय काय करायला पाठवतील मला माहित नाही परंतु मी आपल्याला एवढंच सांगतो की कुठल्याही पदापेक्षा मला या महाराष्ट्रामध्ये दोन कोटी एकोणचाळीस लाख लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही नवीन ओळख निर्माण झालेली आहे आणि म्हणून ती माझ्यासाठी महत्वाची आहे आणि मी लोकांना जेव्हा म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन आता मी डी सीएम आहे म्हणून शेवटी सर्वसामान्य माणसाची नाळ जुळलेली आपली बाळासाहेब बिगे साहेब सांगायचे सर्वसामान्य माणसाशी जी नाळ आहे ती अधिक घट्ट झाली पाहिजे सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे आणि ते चांगले दिवस आणण्याचं काम आपण या ठिकाणी करतोय खऱ्या अर्थाने बाळासाहेब नेहमी सांगा आपल्या किती योजना शासन आपल्या दारी लडकी बहीण अनेक प्रकल्प या राज्यामध्ये दोन अडीच वर्षात एवढं काम आपण केलं के आता की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी एवढे प्रकल्प आणि एवढ्या लोकाभिमुख योजना झाल्या नव्हत्या हो आणि म्हणून सर्वांना विश्वास होता की महायुती पुन्हा पाहिजे आणि म्हणून महायुतीचं सरकार पुन्हा आलंय या ठिकाणी जे लोक आज आपल्या शिवसेना पक्षात आले त्यांना मी विश्वास देऊ इच्छितो की आपल्या भागातला विकास होईल आपल्या भागामध्ये मूलभूत सोयीसुविधा मिळतील आपल्या अडचणी सुटतील आपण जो विश्वास दाखवलेला आहे या विश्वासाला कदापि तडा जाणार नाही कारण हे सगळे ते आपलीच भावंड आहेत आता ते थोडे तिकडे थांबले होते परंतु समोरच्या माणसाला काही स्वतःच्या स्वार्थापेक्षा दुसरं काही समजत नाही त्यामुळे लोकांनी ठरवलंय की आता या विकासाच्या आपल्या वाटचालीमध्ये सोबत जायचं आणि आपण विचारांची कधी प्रतारणा ना केली नाही बाळासाहेबांचे विचार आनंद के विचार घेऊन आपण पुढे चाललो आहे आणि म्हणूनच या ठिकाणी लोकांनी विधानसभेमध्ये त्यांना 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 त्यांची जागा दाखवून दिलेली आहे आणि आता आपल्याला विधानसभेची निवडणूक तर आपण जिंकली आहे आता आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्था महापालिका आहेत जिल्हा परिषद आहेत पंचायत समिती आहेत नगरपालिका नगर, नगर परिषद आहेत या निवडणुकांमध्ये देखील महायुतीचा भगवा झेंडा फडकवायचा आहे